नमस्कार, RUCHIKA'S RECIPESमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी हलवाई समोसे बनवताना जो सिक्रेट मसाला वापरतात तोच सिक्रेट मसाला घरच्या घरी बनवून हलवाईसारखे अगदी कमी तेलकट आणि खुसखुशीत असे समोसे या ठिकाणी बनवत आहोत. त्याचबरोबर नेहमीपेक्षा वेगळ्या डिझाईनमध्ये आज आपण हे समोसे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे, वेळ न घालवता लगेचच आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी या ठिकाणी एक ताट घेतलेलं आहे. त्यामध्ये घरातील कुठल्याही एखाद्या वाटीच्या किंवा कपाच्या मापाने आपल्याला यामध्ये बरोबर 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे. तर आपण यामध्ये घरातील एका वाटीच्या मापाने 2 वाट्या मैदा या ताटामध्ये घेतलेला आहे. आता मैदा घेऊन झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा ओवा हातावरती घेऊन त्याला हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करायचा आहे. अशा प्रकारे ओवा हातावरती क्रश करून या मैद्यामध्ये टाकला ना तर ओव्याचा पूर्ण फ्लेवर या मैद्यामध्ये छान उतरतो आणि त्यामुळे आपले जे समोसे आहेत ते खायला सुद्धा अगदी छान लागतात. आता मैदा ॲड करून झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता मीठ आणि जो ओवा आहे त्याला आपल्याला एकदा हाताने व्यवस्थित या मैद्यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे ओवा आणि मीठ या मैद्यामध्ये सगळीकडे एकसारखं असं मिक्स होईल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर आपल्याला या मैद्यामध्ये 5 ते 6 चमचे तेलाचं मोहन ॲड करायचं आहे. तर तेलाचं मोहन आपल्याला यामध्ये 2 वाट्या मैद्यासाठी बरोबर 5 ते 6 चमचे तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. तेलाचं मोहन आपण मैद्यामध्ये आत्ताच जर व्यवस्थित घातलं ना तर आपले जे समोसे आहेत ते तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाही. जर तुम्ही आत्ताच यामध्ये तेलाचं मोहन कमी घातलं तर नंतर काय होईल की आपले जे समोसे आहेत ते एक तर चांगले बनणार नाही आणि त्याचबरोबर अगदी तेलकट बनून तयार होतील. त्यापेक्षा आत्ताच यामध्ये बरोबर तेलाचं मोहन घालायचं. आता जे तेलाचं मोहन आपण यामध्ये घातलेलं आहे ते काय करायचं की या मैद्याला व्यवस्थित असं दोन्ही हाताने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की मैद्याच्या प्रत्येक कणाकणापर्यंत हे जे तेलाचं मोहन आहे ते लागल्या जाईल आणि त्यामुळे आपले जे समोसे आहेत ते सगळीकडून एकसारखे असे खुसखुशीत होतील. तर बघा, आपण हा मैदा असा मुठीत घेतला की त्याचा एक गोळा बनत आहे, म्हणजे आपण जे तेलाचं मोहन यामध्ये ॲड केलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. जर तुमचा असा गोळा बनत नसेल तर तुम्ही काय करायचं, यामध्ये अजून थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला याचा एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर समोसे बनवताना तुम्ही जेवढा घट्ट मैदा मळून घेशाल ना तर तेवढे तुमचे समोसे छान असे खुसखुशीत बनतात आणि त्याचबरोबर जास्त वेळ तसेच खुसखुशीत राहतात, अजिबात लूज पडत नाही. तर बघा, या ठिकाणी आपण असा घट्टसर मैदा मळून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं की या मैद्यावरून एक ओला कपडा टाकून घ्यायचा आहे आणि या मैद्याला आपल्याला 10 ते 15 मिनिट व्यवस्थित असं भिजून द्यायचं आहे.
मैदा व्यवस्थित भिजला ना की आपले समोसेसुद्धा अगदी परफेक्ट बनून तयार होतील. तर आता आपण याला 10 मिनिटं भिजून घेऊया. तोपर्यंत आपल्याला समोस्यासाठीची स्टफिंग बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये समोस्यासाठी जो हलवाई सिक्रेट मसाला वापरतात ना तो यामध्ये ॲड करायचा आहे. तर या मसाल्यामध्ये मी 1 चमचा धने, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये बडीशेप घेतलेली होती. बडीशेप आपल्याला या ठिकाणी कच्ची बडीशेप जी असते ना ती घ्यायची आहे आणि याला मी खलबत्त्यामध्ये असं जाडसर कुटून घेतलेलं होतं. तर हाच सिक्रेट मसाला वापरून हलवाई समोसे बनवतात, त्यामुळे जे समोसे आहेत ना ते टेस्टला अगदी छान लागतात. तर आता हा मसाला आपण या तेलामध्ये ॲड केलेला आहे. आता याला आपण मिनिटभर कमी गॅसवरती छान असं परतून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित परतून झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे लहान मुलांसाठी तुम्ही हे समोसे बनवत असाल तर तुम्ही अशा मिरच्या कट करण्याऐवजी त्यांना मिक्सरला बारीक करून सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता या मिरच्या आपल्याला मिनिटभर या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहे. मिरच्या व्यवस्थित परतल्या की त्यानंतर आपण यामध्ये आता अर्धा वाटी ताजा वाटाणा ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे ताजा वाटाणा नसेल तर तुम्ही या ठिकाणी फ्रोझन वाटाणा सुद्धा वापरू शकता किंवा जे सुके वाटाणे असतात त्यांना रात्रभर भिजून ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपण ताजा वाटाणा घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला याला 4 ते 5 मिनिटं या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आणि वाटाणा आपल्याला हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती वाटाणा परतून घेतल्याने काय होईल की याचा जो हिरवागार रंग आहे तो तसाच टिकून राहील. त्यामुळे आता आपण याला 5 मिनिट छान असं हाय फ्लेमवरती परतून घेतलेलं आहे. आता वाटाणा परतून झालेला आहे. त्यानंतर एक पावभाजी मॅशर घ्यायचा आहे आणि पावभाजी मॅशरने आपल्याला हा जो वाटाणा आहे याला असं अर्धवट मॅश करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे पावभाजी मॅशर नसेल तर तुम्ही ग्लासने सुद्धा याला मॅश करून घेऊ शकता, कारण आपला जो वाटाणा आहे तो परतून घेतल्यामुळे सॉफ्ट झालेला आहे. तर तुम्ही बघितलं वाटाणा आपण अर्धवट असा मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी 3 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे यामध्ये टाकलेले आहे. आता बटाटे टाकले की आपल्याला वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपण वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता त्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण यामध्ये छोटा पाव चमचा हळद पावडर ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. यामुळे काय होईल की समोस्याच्या स्टफिंगला छान रंग येईल. यामध्ये तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे, कारण आपण सुरुवातीला सुद्धा यामध्ये काही हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता.
आता आपण यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरेपूड ॲड केलेली आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड ॲड करून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले ॲड करून झाले की त्यानंतर या मसाल्यांना आपल्याला यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण यांना कमी गॅस करून 1 ते 2 मिनिट छान असं यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपले मसाले व्यवस्थित यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं की आपल्याला यामध्ये परत पावभाजी मॅशर घ्यायचा आहे आणि पावभाजी मॅशरने आपल्याला हा जो बटाटा आणि मसाले आपण नंतर ॲड केलेले आहेत ते सर्व व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाला, वाटाणा आणि बटाटा सर्व व्यवस्थित एकसोबत मॅश होईल. तर बघा या ठिकाणी आपली समोस्यासाठीची अगदी परफेक्ट अशी स्टफिंग बनवून तयार आहे. आता त्यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ ॲड करून घ्यायचं आपलं राहून गेलेलं होतं, तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यावरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आता आपल्याला मीठ आणि कोथिंबीर या स्टफिंगमध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा या ठिकाणी आपली परफेक्ट अशी समोस्यासाठीची स्टफिंग बनवून तयार आहे. आपण यामध्ये जो सिक्रेट मसाला वापरलेला आहे तोच सिक्रेट मसाला हलवाई समोसे बनवताना वापरत असतात, त्यामुळे आपल्याला ते समोसे खायला खूप जास्त आवडतात. पण तोच सिक्रेट मसाला आज आपण घरच्या घरी बनवून हे समोसे बनवत आहोत, तर आपले सुद्धा हे समोसे खायला अगदी छान लागणार आहे. चला तर मग आता आपली ही समोस्याची स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण या स्टफिंगला पूर्णपणे थंड करून घेऊया. दुसरीकडे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपला जो मैदा आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता आपण त्याला परत एकदा व्यवस्थित मऊ करून घेणार आहोत. तर हा मैदा आपण 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित भिजून घेतला ना तर मैदा व्यवस्थित मऊ होतो आणि आपले जे समोसे आहेत ते सुद्धा अगदी छान बनतात. तर आता आपण यामधला आपण जो पुरीला उंडा घेतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा आपल्याला याचा घ्यायचा आहे. आणि आता बघा या उंड्याला आपण अशा प्रकारे गोल करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. पण आपण जशी रेग्युलर चपाती लाटतो ना तर त्या चपातीपेक्षा आपल्याला ही जी चपाती आहे ती थोडीशी पातळ लाटायची आहे. आणि ही चपाती लाटत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचा मैदा किंवा कुठलंही सुकं पीठ लावायची गरज पडत नाही, कारण आपला मैदा व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला सुकं पीठ लावायची गरज पडत नाही. आता या चपातीची एक साईड घेऊन तिला असं दुसऱ्या साईडवर ठेवायचं आहे आणि या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या बोटाने याला प्रेस करायचं आहे. त्यानंतर परत दुसरी साईड घेऊन तिला सुद्धा अशा प्रकारे प्रेस करायचं आहे.
आता परत आपण या चपातीला खोलून घेणार आहोत. आता चपाती खोलून झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये दोन लाईन दिसत असतील, एक आडवी लाईन आणि एक उभी लाईन. तर आपण हे अशासाठी करून घेतलं की आपल्याला या समोस्यासाठी एक नवीन डिझाईन बनवायची आहे, तर आपल्याला थोडंसं समजण्यासाठी आपण याला असं करून घेतलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार आपल्याला चाकूने अशा प्रकारे थोड्या थोड्या अंतरावरती याच्या अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. जी आडवी लाईन आहे ना त्याच्या खाली आपल्याला अशा या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या भागामध्ये अशा थोड्या थोड्या अंतरावरती पट्ट्या कट केलेल्या आहेत. त्यानंतर आता या भागाच्या विरुद्ध बाजूने आपल्याला परत अशा या पट्ट्या कट करायच्या आहेत. तर आता आपण याला अशा प्रकारे पोळपाट फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानुसार आता आपल्याला या चपातीच्या परत थोड्या थोड्या अंतरावरती अशा पट्ट्या कट करायच्या आहेत. तर तुम्ही बघितलं, दोन विरुद्ध बाजूंना आपण या पट्ट्या कट केलेल्या आहेत. आता ज्या दोन विरुद्ध बाजू आहेत ना त्यांच्या आपण पट्ट्या कट केलेल्या नाहीत. त्यामधल्या डाव्या बाजूला आपल्याला आपण जी स्टफिंग बनवून घेतलेली होती ती पूर्णपणे थंड झालेली आहे. ती आपल्याला अशा प्रकारे त्रिकोणी आकारामध्ये या डाव्या बाजूवरती ठेवून घ्यायची आहे. तर बघा, आपण अशा प्रकारे ही स्टफिंग यावरती ठेवून घेतलेली आहे. तर ही जी स्टफिंग आहे ती आपल्याला या बाजूच्या पूर्णपणे खालपर्यंत ठेवायची नाही, थोडीशी जागा त्या ठिकाणी शिल्लक ठेवायची आहे. आता बोटाने या स्टफिंगच्या तीनही बाजूंना थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की ज्यावेळेस आपण हा समोसा चिटकवून घेणार आहोत तर तो व्यवस्थित चिटकला जाईल. आता आपल्याला याची जी विरुद्ध बाजू आहे ती आपल्याला या स्टफिंगवरून ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर चपातीची खालची बाजू आणि आता ही वरून ठेवून घेतलेली बाजू आपल्याला व्यवस्थित अशी चिटकवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता आपण याला बोटाने दाबून व्यवस्थित असं चिटकवून घेतलेलं आहे. त्यानंतर या साईडची एक पट्टी घ्यायची आहे आणि तिला अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि या कडांना अशा प्रकारे ही जी पट्टी आहे ती व्यवस्थित चिटकवून घ्यायची आहे. आता त्यानंतर याच्या ज्या विरुद्ध बाजूची पट्टी आहे ती अशा प्रकारे ठेवून तिला सुद्धा खालच्या साईडने व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आहे. तर या पट्ट्या चिटकवत असताना यांना समोस्याच्या खालच्या बाजूने व्यवस्थित असं चिटकवायचं आहे. त्यामुळे काय होईल की पट्ट्या व्यवस्थित चिटकल्या ना तर हा जो समोसा आहे तो तळताना तेलामध्ये अजिबात सुटणार नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार आपल्याला या सर्व पट्ट्या अशा प्रकारे चिटकवून घ्यायच्या आहेत आणि सर्व पट्ट्या चिटकून झाल्या की त्यानंतर आपल्याला समोस्याची जी खालची बाजू आहे तिला अशा प्रकारे बोटाने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व ज्या पट्ट्या आहेत त्या व्यवस्थित या ठिकाणी चिटकल्या जातील. तर बघा, या ठिकाणी अगदी छान अशा डिझाईनचा आपला हा समोसा बनलेला आहे. नेहमीसारखा समोसा खाऊन कंटाळा आलेला असेल तर काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही अशा डिझाईनचा समोसा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी अशाच प्रकारे 4 समोसे या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. आता समोसे बनवून झालेले आहेत, त्यानंतर आता आपण यांना तळून घेऊया. तर समोसे तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे. अगदी कडकडीत तेल आपल्याला गरम यासाठी अजिबात करायचं नाही.
जास्त गरम तेलामध्ये आपण हे समोसे तळून घेतले तर आपले जे समोसे आहेत ते अजिबात व्यवस्थित तळले जात नाही, आतमध्ये तसेच कच्चे राहतात. त्यामुळे आपल्याला हे जे समोसे आहेत यांना लो टू मीडियम फ्लेमवरतीच छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर आता आपण यांना मीडियम फ्लेमवरती छान असं तळून घेणार आहोत. अशा प्रकारे झाऱ्याने या समोस्यावरती तेल उडवायचं आहे, म्हणजे काय होतं की समोसे सगळीकडून एकसारखे असे तळले जातात. तर आता आपण यांना दोन्हीही बाजूंनी छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर 4 ते 5 मिनिट आपण हे समोसे दोन्हीही बाजूंनी मीडियम फ्लेमवरती तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता समोस्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. यापेक्षा डार्क रंगावरती यांना अजिबात तळायचं नाही. लगेच आपण हे समोसे एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया आणि यामधलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी अगदी कमीत कमी तेलकट आणि छान असे खुसखुशीत आपले हे समोसे बनलेले आहेत आणि ही डिझाईन तर बघा तळल्यानंतर अजूनच छान दिसत आहे. अशा प्रकारे आता आपण बाकीचे सर्व समोसे तळून घेतलेले आहेत. अगदी कमी तेलकट आणि खुसखुशीत असे हलवाईसारखे आपले हे समोसे बनलेले आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने असे समोसे एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय, टेक केअर, thank you.